मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan news fourteen. Satpur M I D सीतील अभिषेक बेकरीतील आग प्रत्येक सातपूरकरांना आणि मराठी माणसाला हळहळ वाटेल अशी घटना आज पहाटे घडली. सातपूरच्या शिवाजीनगर येथील श्री सुरेश विश्वनाथ जाधव यांच्या अभिषेक बेकरीला आग लागली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. प्रत्येक मराठी माणसाने हळहळ व्यक्त केली, कारण एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरपासून श्री विश्वनाथ जाधव, त्यांच्या पत्नी आणि श्री सुरेश जाधव यांच्या परिश्रमाचा प्रवास ज्यांनी ज्यांनी पाहिलाय त्या प्रत्येकाला आज हळहळ वाटत आहे. अगदी सुरुवातीला मातोश्री पंचवटीमध्ये डोक्यावर पाटी घेऊन भल्या पहाटे पाव विकायच्या. चार पैसे जमून श्री विश्वनाथ जाधव यांनी सातपूरला बेकरी सुरू केली. त्यांचे चिरंजीव श्री सुरेश जाधव यांनी या व्यवसायात पुढाकार घेतला आणि मग सातपूरच्या भेंडीच्या झाडाखालची ही बेकरी हळूहळू सातपूर अंबड लिंक रोडवर स्थिरावली. मराठी माणूस व्यवसायामध्ये यशस्वी होत नाही असे म्हटले जाते, परंतु त्याला छेद देणारी वाटचाल अभिषेक बेकरीची सुरू आहे. जिद्द, चिकाटी आणि परिश्रम यातून श्री सुरेश जाधव आणि त्यांच्या कुटुंबाने शिवाजीनगर येथे एच सव्वीस येथे जागा घेतली आणि तेथे अभिषेक बेकरी या नावाने एम I D सीमध्ये आपला प्रकल्प सुरू केला. पहाटे पाच ते रात्री अकरा असा जाधव कुटुंबाचा जीवनक्रम आहे आणि व्यवसायातील गुणवत्ता, चिकाटी यामुळे व्यवसाय वाढत गेला. मराठी माणूस व्यवसायामध्ये यशस्वी झाला. अभिषेक बेकरीच्या रूपाने उत्तरोत्तर प्रगती सुरू आली. अर्थात आज पहाटे जे घडू नये ते घडले आणि अभिषेक बेकरी आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. श्री सुरेश जाधव आणि कुटुंबीय अभिषेक बेकरीच्या वर असलेल्या घरामध्ये राहतात. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. ज्यांनी ज्यांनी श्री सुरेश जाधव यांना जवळून पाहिलंय ते सर्व मित्र या संकटाच्या वेळी मदतीसाठी धावले आहेत. अर्थात श्री सुरेश जाधव हे सुद्धा डगमगणारे नाहीत. ते या संकटातून बाहेर येतील आणि पुन्हा एकदा अभिषेक बेकरी नव्याने सुरू होईल. आज प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक सातपूरकर एकच म्हणतोय, घडलं ते वाईट घडलंय, पण प्रत्येकजण हळहळ व्यक्त करतोय. सुरेश भाऊ, पुन्हा एकदा नव्याने उभे राहा. या सदिच्छा आम्हा सर्वांच्या आपल्या पाठीशी आहेत. रडायचं नाही, लढायचं. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan news fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.